आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीत आता होणार नगराध्यक्षपदाची चौरंगी चुरशीची लढत. चार पक्षाचे दिग्गज मैदानात, बाजी कोण मारणार? जत नगर परिषदेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा आता संपलेला आहे. अर्ज पाठीमागे घेण्याचा दुसरा टप्पा आता सुरू झालेला आहे. त्यामुळे चित्र आता बऱ्यापैकी स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे जत नगर परिषद निवडणुकीत आता चौरंगी नगराध्यक्षपदाची निवडणूक सुरू झालेली आहे. चार पक्षाचे दिग्गज सध्या मैदानात आहेत. बाजी कोण मारणार याची चर्चा मात्र जत शहरात जोरदार सुरू झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष, बसपा व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आघाडीच्या वतीने जत शहराचे ज्येष्ठ नेते व सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार या ठिकाणी मैदानात उभे आहेत. त्यांना माजी आमदार विलासराव जगताप यांची प्रचंड मोठी साथ आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जत येथील बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष व ज्यांनी 15 ते 20 वर्षे समाजकार्यात चांगले काम केलेले माननीय सलीम गवंडी हे नगराध्यक्षपदासाठी धनुष्यबाण घेऊन उभे आहेत. तर जत तालुक्याचे ज्येष्ठ नेते, भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी अखेर भाजपच्या वतीने आपली उमेदवारी अर्ज दाखल करून त्यांनी मैदानात शड्डू ठोकलेला आहे. तर इकडे काँग्रेसच्या वतीने सांगली मार्केट कमिटीचे सभापती माननीय सुजय नाना शिंदे यांनीही मोठे शक्तीप्रदर्शन करून या ठिकाणी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे हे चार उमेदवार नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत सध्या शड्डू मारून उभे राहिलेले आहेत.
या ठिकाणी जर एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर अत्यंत चुरशीची निवडणूक जत शहरामध्ये होणार आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनी ऐनवेळी सुरेशराव शिंदे सरकार यांच्याबरोबर युती करून त्यांनी सध्या प्रचारात मोठी आघाडी घेतलेली आहे. सुरेशराव शिंदे सरकार यांनी गेल्या 8 ते 10 दिवसापासून आपल्या प्रचाराचा धडाका या ठिकाणी सुरू केलेला आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी आपली भूमिका सांगत आहेत. आपण जत शहराचे कुटुंब प्रमुख आहे, त्यामुळे आपल्यालाच विजयी करावे असे आव्हान त्यांनी मतदारांना केले आहे. तर इकडे बांधकाम जे कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यांना शिवसेना जत विधानसभा प्रमुख महादेव हिंगमिरे, शिवसेना तालुका प्रमुख अंकुश होवाळे, शिवसेना युवा प्रमुख माननीय प्रवीण औरादी या नेत्यांनी त्यांच्या प्रचारासाठी त्यांनी जत शहरामध्ये धडाका सुरू केलेला आहे. अनेक प्रभागात त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासह दौरा सुरू केलेला आहे. तर इकडे भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यासाठी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी संपूर्ण आपली टीप घेऊन अर्ज भरण्याच्या दिवशी प्रचंड मोठे असे शक्तीप्रदर्शन केले व जत शहराचा आपण चेहरामोहरा बदलणार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण निधी आणू, राज्यात व केंद्रात आपली सत्ता आहे, त्यामुळे कोणतीही अडचण नसल्याचा दावा त्यांनी केला असून पूर्ण जत शहरातील घरोघरी आपण दौरा करणार असून कोणत्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर आरळी यांच्या विजयासाठी आपण जीवाचे रान करू असा दावा त्यांनी केला आहे. तर इकडे सांगली मार्केट कमिटीचे सभापती सुजय नाना शिंदे यांच्यासाठी माजी आमदार विक्रमसिंह सावंत व त्यांची काँग्रेसची टीम या ठिकाणी कामाला लागलेली आहे. त्यांनीही प्रचाराच्या नवनवीन संकल्पना आखत प्रचाराला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आता 4 दिग्गज उमेदवार मैदानात आहेत. त्यामुळे मतदार राजा आता कोणाच्या पारड्यात मते टाकणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे सुरेशराव शिंदे सरकार, माननीय सलीम गवंडी, डॉक्टर रवींद्र आरळी, माननीय सुजय नाना शिंदे हे 4 दिग्गज उमेदवार मैदानात असले तरी अद्यापही बाकीचेही उमेदवार आहेत, पण खरी लढत या 4 जणांमध्येच होणार आहे. त्यामुळे एकंदरीत येणाऱ्या 4 ते 5 दिवसात आता प्रचाराची रंगत जोरदार या ठिकाणी सुरू होणार आहे. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जोरात झडणार आहेत. त्यामुळे एकंदरीत मतदार कुणाच्या पारड्यात मते टाकतात यासाठी याकडे संपूर्ण मतदाराचे सुद्धा लक्ष लागून राहिले असून सर्वच नेत्यांनी या ठिकाणी जोरदार तयारी केल्याचे सध्या चित्र दिसत आहे. त्यामुळे जत नगरपरीषद निवडणुकीत चौरंगी लढत होणार असून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.